सर, काय सांगाल, आज तुमच्या शाळेतील एक माजी सेवानिवृत्त मुख्याध्यापक उपोषणाला बसले आणि आरोप आहे की तुमच्यावर तुम्ही तुमचं भविष्य निर्वाह निधी देत नाहीत. काय सांगाल, काय भूमिका आहे तुमची? तुमचं नाव सांगा सुरुवात.
मी अनिल दिगंबरराव मोरे, प्रभारी मुख्याध्यापक, वसंत विद्यालय, पिंपळगाव कोठावळा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. सदर मुख्याध्यापक 31/3/2024 रोजी सेवानिवृत्त झालेले आहेत आणि सेवानिवृत्त होताना त्यांनी शाळेचा जो चार्ज आहे तो वरिष्ठ शिक्षकाकडे देणे आवश्यक होते, परंतु त्यांनी तो वरिष्ठ शिक्षकाकडे न देता, म्हणजे माझ्याकडे न देता माझ्यापेक्षा कनिष्ठ शिक्षकाकडे तो चार्ज दिलेला आहे आणि त्या शिक्षकांनी GPFचा प्रस्ताव वेतन व भविष्य निर्वाह निधी कार्यालयाकडे सादर केलेला आहे, म्हणजे मी मुख्याध्यापकांनी सादर केलेला नाही. त्याच पद्धतीनं गेल्या 5 महिन्यापासून सदरील सेवानिवृत्त मुख्याध्यापकांनी माझ्याकडं कोणताही मागणी अर्ज किंवा पत्रव्यवहार या GPF बाबत केलेला नाही. आणि त्याचप्रमाणे शाळेचे जे काही देणं आहे, जसे की पॅन कार्ड असेल, टॅन कार्ड असेल, हे शाळेत जमा न केल्यामुळं मला प्रशासनामध्ये अनेक अडचणी येत आहेत. तरी ते शाळेत त्यांनी ते जमा करावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
तुमच्यावर काय गंभीर आरोप आहे, 5 टक्क्याची मागणी केलेली आहे.
ते सर्व चुकीचे आहेत. त्या मी कुणालाही कसलीही मागणी केलेली नाही.
आता उपोषणाला बसले, तुमची काय भूमिका आहे?
त्यांनी उपोषण सोडावं, ही साधी बाब आहे, क्षुल्लक गोष्ट आहे. मागणी अर्ज द्यावा माझ्याकडं आणि शाळेचं जे काय आहे ते देणं आहे ते जमा करावं आणि त्यांचा चेक घेऊन जावा.